कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बऱ्याचदा रोपवाटिकेतील रोपे अचानक मरतात. कापूस, कडधान्य, तेलबिया, भाजीपाला आणि ऊस अशा विविध पिकांवर सुरुवातीच्या काळात मर, मूळकूज, कॉलररॉट, खोडकूज आणि जमिनीत वाढणारे अनेक बुरशीजन्य रोग आढळून येतात. या रोगांसाठी अनेक प्रकारच्या बुरशी कारणीभूत असतात. पिकांवर या बुरशींचा प्रादुर्भाव मातीतून किंवा बियाणांमार्फत होत असतो. या बुरशीच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशकांचा वापर केला जातो, पण पर्यावरणपूरक पर्याय म्हणून जैविक बुरशीनाशकांचा वापर फायदेशीर ठरतो. या पर्यावरणपूरक बुरशीमध्ये ट्रायकोडर्मा बुरशी ही अत्यंत उपयुक्त आहे. ही बुरशी बियाणांबरोबर रोग पसरवणाऱ्या बुरशीची वाढ होऊ देत नाही. त्यामुळेच पेरणीपूर्वी बियाणांवर जैविक बुरशीनाशकांची बीज प्रक्रिया करण्याची शिफारस केली जाते. निसर्गामध्ये अनेक प्रकारच्या बुरशी असून त्यातील काही पिकांवर रोगकारक असतात, तर काही बुरशी पिकांचं रोगांपासून संरक्षण करणारे असतात. ट्रायकोडर्मा ही हिरव्या रंगाची जवळजवळ सर्व प्रकारच्या जमिनीत आढळणारी उपयुक्त बुरशी आहे. ट्रायकोडर्मा सेंद्रिय पदार्थांच्या सानिध्यात चांगल्या प्रकारे वाढते. ही बुरशी मातीमध्ये वाढणारी असून परोपजीवी तसंच इतर रोगकारक बुरशींवर वाढते. ट्रायकोडर्मा बुरशी विशेष करून मातीतून उद्भवणाऱ्या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी एक प्रभावी जैविक पद्धत आहे. ट्रायकोडर्माचा वापर बीज प्रक्रिया, माती प्रक्रिया, झाडांच्या बुंध्याभोवती द्रावणाची आळवणी तसंच पिकांवर फवारणीद्वारे करता येते. सेंद्रिय खत तयार करण्यासाठी ट्रायकोडर्माचा उपयोग होतो. ट्रायकोडर्मा ही बुरशींच्या धाग्यांना विळखा घालून त्यातील पोषक द्रव्य शोषून घेते. त्यामुळे रोगकारक बुरशींमध्ये कार्बन, नायट्रोजन, जीवनसत्वांची कमतरता निर्माण होते आणि त्यांची वाढ खुंटते. ही बुरशी प्रतिजैविक तयार करते. ही प्रतिजैविके रोगकारक बुरशीला मारतात. तसंच ट्रायकोडर्मा बुरशी ही मातीतील सेंद्रिय पदार्थ कुजवण्यासाठी उपयोगी आहे. ट्रायकोडर्माचा अजून चांगला परिणाम होण्यासाठी ट्रायकोडर्माचा वापर रासायनिक बुरशीनाशकांसोबत करू नये. तसंच ट्रायकोडर्माची साठवणूक करताना ती ऊन येईल अशा ठिकाणी न ठेवता कोरड्या आणि थंड जागेत साठवावी.